नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर साप्ताहिक विवेकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज एक महत्त्वाची बातमी समोर आली. गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तानच्या ताब्यात असलेले बी एस एफचे जवान पी के शॉ म्हणजे पूर्णम कुमार शॉ हे आज पाकिस्तानातून भारतात परत आले. अटारी बॉर्डरवर अमृतसर इथे आज सकाळी साडेदहाच्या सुमारास हे हस्तांतरण पार पडलं. बावीस एप्रिलला पहलगामचा दहशतवादी हल्ला झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे तेवीस एप्रिलला पी के शॉ हे चुकून पाकिस्तानाच्या हद्दीत गेले आणि त्यानंतर पाकिस्तानी सैन्याने त्यांना ताब्यात घेतलं. आता तेवीस एप्रिलला नेमकं काय घडलं होतं हे आधी जाणून घेऊया. नियंत्रण रेषेवर शेतकऱ्यांना विशेष परवानगी देऊन तिथे शेती केली जाते. पी के शॉ यांना शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी तिथे तैनात करण्यात आलं होतं. म्हणजे फिरोजपूर हा जो भाग होता तिथे पी के शॉ हे तैनात होते. पिकांची पेरणी करताना आणि काढणी करताना बी एस एफ जवान हे शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी तिथे हजर असतात. या शेतकऱ्यांना विशेष असं किसान कार्ड सुद्धा दिलेलं आहे आणि या झिरो लाईनवर फक्त खांब बसवण्यात आलेत आणि कुंपण रेषा त्या अगोदरच आहे. तेवीस एप्रिलला सकाळी सकाळी शेतकरी गहू काढणीसाठी आले होते. आता पाकिस्तानने आपल्या हद्दीत कुंपण रेषा लावलेली नाहीये. आता शेतकरी त्यांचं काम करत होते, त्यावेळी झिरो लाईन पार करून पी के शॉ हे उन्हाचा त्रास होत असल्यामुळे एका झाडाखाली जाऊन बसले. पण नेमकी ती पाकिस्तानची हद्द होती आणि तेवढ्यात तिथे पाकिस्तानचे सैन्य आले आणि त्यांनी पी के शॉ यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर बी एस एफ अधिकाऱ्यांनी तातडीने बॉर्डरवर धाव घेतली. भारताने पी के शॉ यांना सोडवण्यासाठी प्रयत्न केले, पण तेव्हा पाकिस्तानने त्यांना सोडलं नाही. त्यानंतर पहलगाम हल्ल्याचा प्रतिशोध म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. त्यामुळे आता पूर्णम कुमार शॉ हे भारतात येऊ शकणार की नाही अशी त्यांच्या कुटुंबियांना चिंता वाटू लागली. पण ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानने नरमाईची भूमिका घेत पी के शॉ यांना पुन्हा भारतात पाठवलं आणि पी के शॉ भारतात आल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी आणि सहकाऱ्यांनी त्यांना सुरक्षित आणल्याबद्दल आनंद व्यक्त केला. आता इथे थोडंसं जरा इतिहासात जाऊया. म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर साली भारत पाकिस्तान युद्ध झालं. त्यानंतर सिमला करारा अंतर्गत ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर मध्ये म्हणजे युद्धाच्या बरोबर आठ महिन्यांनी भारताने पाकिस्तानच्या त्र्याण्णव हजार कैद्यांची सुटका केली. पण आपल्या चोपन्न सैनिकांना भारत त्यावेळी सोडवू शकला नाही. चोपन्न युद्ध कैदी आजही पाकिस्तानाच्या विविध कारागृहात आहे असं म्हटलं जातं आणि त्यांना मिसिंग फिफ्टी फोर असं म्हटलं जातं.
ऑपरेशन सिंदूर नंतर शस्त्रसंधी झाली आणि त्यानंतर इंदिरा गांधी कोणालाही होता येत नाही, आज इंदिरा गांधी असत्या तर पाकिस्तान राहिलाच नसता, अशा पोस्ट अनेक जण व्हायरल करताय. पण असं म्हणणाऱ्यांना एक प्रश्न आहे, आपल्या चोपन्न सैनिकांना संधी असूनही सोडवलं नाही, त्यासाठी कोणाला जबाबदार धरायचं? आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत, पण त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा साप्ताहिक विवेकचं पेज आहे, त्याला सुद्धा नक्की फॉलो करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका साप्ताहिक विवेक. धन्यवाद.